मित्रांनो, बेडकाची त्वचा, मगरीचं रक्त, झुरळांचं डोकं, मुंग्या या साऱ्या गोष्टी ऐकून विचित्र वाटतील, परंतु या विचित्र गोष्टींपासूनच औषधं किंवा अँटीबायोटिक्स तयार केली जातात असं या पुस्तकात लिहिलेलं आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत ते म्हणजे doctor A P J Abdul Kalam. याहीपेक्षा मजा येते ती म्हणजे या पुस्तकात स्पायडरमॅन किंवा वुल्वरीन या हॉलिवूड चित्रपटातील हिरोंची नावं किंवा अंतराळ, ग्रहतारे आणि रोबोटिक्स याविषयीची माहिती वाचताना. आणखी एक गोष्ट बघा, आपल्याला जर कुणी सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे असा प्रश्न विचारला तर आपण सहज उत्तर देऊन जाऊ ते म्हणजे हिरा. या हिऱ्यापेक्षाही अठरा पटीने किंवा लोखंडापेक्षा दोनशे पटीने अधिक शक्तिशाली पदार्थ आहे तो म्हणजे सी एन टी अर्थात नॅनो कार्बन ट्यूब. हा आत्तापर्यंत शोध लागलेला सर्वाधिक शक्तिशाली पदार्थ आहे. म्हणजे बघा, तुमच्याकडे जर एक मिलीमीटर लांबी आणि रुंदीची सी एन टीची वायर असेल, म्हणजेच आपल्या चार पाच केसांइतकी असेल, या इतक्या पातळ सी एन टीच्या वायरने सहा हजार चारशे बावीस के जी वजन आपण उचलू शकतो. म्हणजेच संपूर्ण वाढ झालेले दोन हत्ती या वायरने उचलले जाऊ शकतात. मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती किंवा आपल्या मनात कधी ना कधी प्रश्न आलेला आहे तो म्हणजे विमानात नेमकं कोणत्या प्रकारचं इंधन वापरलं जातं किंवा एवढं जड प्रचंड विमान, रॉकेट्स हे हवेत कशा प्रकारे उडतात या संदर्भातील माहिती या पुस्तकात दिलेली आहे. या पुस्तकाचं नाव आहे ते म्हणजे vidnyanachya ujwal vata. पुस्तकाचे लेखक आहे doctor A P J Abdul Kalam आणि त्यांचे सहकारी सृजनपाल सिंग हे. या पुस्तकाचं मराठीत अनुवादन केलेलं आहे ते प्रणव सखदेव यांनी. विविध वैज्ञानिक गोष्टींचे आणि त्या गोष्टींच्या शोधांचे मजेशीर किस्से या पुस्तकात दिलेले आहे. मित्रांनो, सुरुवातीला मी तुम्हाला एक मेणबत्ती पेटवून दाखवली आणि त्याच्यावर ग्लास ठेवताना दाखवलं. पुढे जाऊन ही मेणबत्ती विझते याचं कारण तुम्हाला नक्कीच माहीत असेल, कारण या ग्लासातला ऑक्सिजन संपतो. या ऑक्सिजनची मुळात पृथ्वीवर निर्मिती कशी झाली आणि त्या ऑक्सिजनच्या ऐवजी सुरुवातीच्या काळात इथले सजीव नेमकं काय वापरत होते या संदर्भातील माहिती आपल्याला या पुस्तकातून पाहायला मिळते. माणसाने नेहमीच निसर्गातून प्रेरणा घेऊन विविध शोध लावलेले आहेत. भविष्यातही असे शोध लागत राहणार आहेत. असे शोध विविध क्षेत्रात आजही लागत आहेत. उदाहरणार्थ स्पायबर नावाच्या जापनीज कंपनीने कृत्रिमरित्या कोळ्याचं जाळं तयार केलेलं आहे. हे जाळं ताकदवान मटेरियल्सपैकी एक आहे. खरं तर स्पायबरने जेनेटिकल मॉडिफाईड बॅक्टेरिया तयार केलेले आहे, जे फायब्ररिन हे प्रथिन तयार करतात. त्यांना साखर आणि मीठ खायला दिलं जातं. स्पायबर या बॅक्टेरियांपासून मोठ्या प्रमाणात फायब्रिन तयार करून त्यापासून बुलेट प्रूफ जॅकेट, गाड्यांचे सुट्टे भाग, सर्जरीसाठी लागणारे भाग तयार करणार आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती वाचून किंवा ऐकून आपल्याला स्पायडरमॅनची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. हॉलिवूड चित्रपटातला आणखी एक हिरो आहे तो म्हणजे उल्वरीन. आपण याला एक्समॅन या चित्रपटात पाहिलेलं असेल तर त्याच्या हातून धारदार अशी पाती बाहेर येतात आणि त्याच्यामुळे आजूबाजूची लोखंड, झाडं, सर्व काही गोष्टी कापून टाकल्या जातात. भविष्यात हे सत्यात उतरलं जाऊ शकतं. आपण सुरुवातीला एक सी एन टी नावाचा पदार्थ पाहिला, त्याच्यापासून तयार केलेली पाती ही धारदार तर असतील पण त्याहीपेक्षा ती अधिक शक्तिवानही असतील असं या पुस्तकात लिहिलेलं आहे. ही माहिती वाचून मित्रांनो आपल्याला स्वप्नांच्या दुनियेत गेल्यासारखं वाटतं. काही काही गोष्टी तर अगदी अशक्य आहेत अशा वाटतात, त्याच आपल्या नजरेसमोर आल्यावर खूप भारी वाटतं. अशाच प्रकारची विविध माहिती माणसाशी संबंधित, रोबोटिक्सशी संबंधित आणखी बरीच माहिती वाचण्यासारखी या पुस्तकात आहे, तर तुम्ही ते जाऊन वाचावं असं मला वाटतंय. सगळंच इथे सांगणं मला शक्य नाही, जेवढं सांगितले तेवढे तुम्हाला त्याबद्दल काय वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जाता जाता पुन्हा एकदा सर्व मित्रमैत्रिणींचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.